लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मात्र कलाने खूप मोठा गौप्यस्फोट करत रोहिणी सम रोहिणीचं सत्य सरोज समोर आणलेलं आहे आणि रोहिणीला ब्लॅकमेल करत खूप मोठी आता गोष्ट घडवले, ती म्हणजे चांदेकरांच्या दोन्ही पेढ्या रोहिणीच्या तावडीतून सोडवून घेतल्यात. इकडे वटपौर्णिमेचा सण साजरा झालेला असतो. वटपौर्णिमेला सरोज पुन्हा एकदा आता मात्र नैना आणि आता खरे कुटुंबीय यांचा अपमानच करते आणि ती सांगते, इतकं सगळं प्रकरण झालं तरी सुद्धा तुम्ही आमच्याच सोबत वटपौर्णिमा करणार का? यावरती आता मात्र इकडे तिला लगेचच संगीता सांगते, नाही, आबाजीरावांनी मला फोन केला होता की तुम्ही दोन्ही मुलींची वाणं घेऊन या, कारण त्यांची पहिली वटपौर्णिमा आहे म्हणून मी दोघींची वाणं घेऊन आले. यावरती मग मात्र सरोज चिडते आणि आबांचं नाव पुढे करून दरवेळेला ती कला आणि तुम्ही दरवेळेला आबांचं नाव पुढे करता आणि या सगळ्यामध्ये स्वतः मात्र लपून बसता. संगीता म्हणते, तसं नाहीये विहीणबाई. यावर सरोज म्हणते, मला विहीणबाई म्हणू नका, मी तुमच्या मुलीला सून मानत नाही, तुम्हाला विहीणबाई मानत नाही. असा सरोजचा ॲटिट्यूड मात्र काही जात नाही. हे सगळं कला पाहत असते आणि काहीही झालं तरी आता यांना सत्य समजलंच पाहिजे. म्हणजे माझ्या काजलने चोरी केली नाही इतकं सत्य मी सांगितलंय, पण रोहिणी आत्याने चोरी केले किंवा रोहिणी आत्याने हे सगळं घडवून आणलंय हे सरोज मॅडम सोबत आणलंच पाहिजे आणि याचाच वापर करून सरोज मॅडमच्या मदतीने रोहिणी आत्याचा दोन पेढ्या घेण्याचा डाव हा उधळून लावला पाहिजे, कारण राहुलच्या हातामध्ये दोन पेढ्या जाणं म्हणजे माकडाच्या हातामध्ये कोलीत जाण्यासारखं आहे. त्यामुळे वटपौर्णिमेची पूजन करून आल्यावरती कला आता खूप मोठा निर्णय घेते. सगळ्यात पहिलं कला आता सरोजला भेटून सरोजला सगळ्या प्रकार सांगणार असते. दोन गोष्टी सरोजला सांगायच्या असतात तिला, एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं पेढ्यांचे कागदपत्र आणि दुसरं म्हणजे काजलची चोरी. आता कला सरोजला बोलायला थांबवते आणि ती म्हणते, सरोज मॅडम मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. सरोज म्हणते, मला तुझ्याबरोबर काहीच बोलायचं नाहीये. कला म्हणते, तुम्ही फक्त ऐकाल तरी, मला जे काही सांगायचं आहे त्याच्यामध्ये चांदेकरांचंच भलं आहे. सरोज म्हणते, चांदेकरांचं भलं करणारी तू पहिलीच सून नाहीयेस बरं का, आबांनी तुला डोक्यावरती चढवून ठेवलंय म्हणून तू चांदेकरांचं भलं मी करणार भलं करणार असं काहीही वागण्याचा बोलण्याचा प्रयत्न करू नको. कला म्हणते, मी असं काहीही वागत बोलत नाहीये, मला एक बोलण्याची संधी तरी द्या. मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये मला चांदेकरांच्या दोन पेढ्या ज्या न दुसऱ्या कुणाच्या तरी तावडीत जाणार आहेत त्याबद्दल बोलायचं आहे. रोहिणी इकडे विचार करते, सरोज वहिनी आणि कला ह्या नक्की काय बोलतायत, यांच्या दोघींचं काहीतरी माझ्याबद्दल बोलणं चाललंय का? तोपर्यंत मग मात्र सरोज म्हणते, कशाबद्दल बोलतेस तू? तोपर्यंत कला सांगते, मला तुम्हाला एक व्हिडिओ दाखवायचा आहे, हा व्हिडिओ पाहून घ्या. आणि तो व्हिडिओ दुसरा तिसरा कोणी नसून तो व्हिडिओ असतो तो म्हणजे अशोकला पैसे देण्याची रोहिणी. यावरती कला सांगते, त्या दिवशी मी हा पण व्हिडिओ दाखवू शकले असते, म्हणजे माझी बहीण चोर नाही इतकंच मला सिद्ध करायचं होतं, पण माझी बहीण चोर नाही तर चोर कोण आहे हे बघा, अशोकचं काहीच याच्यामध्ये हात नाहीये, माझ्या बहिणीला चोर ठरवण्यासाठी हे सगळं रोहिणी मॅडमनी केलंय. आता रोहिणी मॅडमनी त्याला पैसे दिलेत आणि त्याने मला स्टेटमेंट पण दिलंय, माझ्याकडे ते पण रेकॉर्डेड आहे की रोहिणी मॅडमनी पैसे दिल्यामुळे हे सगळं झालंय. आता हे सगळं जर का मी सगळ्यांच्या समोर सांगितलं असतं तर? यावरती सरोज म्हणते, मग सांगायचं होतंस, तुला लपवून ठेवायची गरजच काय होती? हे सगळं सांगून रोहिणीचं कारस्थान सगळ्यांच्या समोर तू आणायचं होतंस, तू का घाबरलीस? कला म्हणते, मी घाबरलेली नाहीये, मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे. सरोज म्हणते काय? यावरती कला सांगते, त्या दिवशी म्हणजे ज्या वेळेला नैना आणि राहुल यांच्या लग्नाला रोहिणी मॅडमनी संमती दिली ना, ती संमती अशी तशी दिलेली नाहीये, ती संमती दिलेली आहे ती म्हणजे चांदेकरांच्या दोन नवीन लॉन्च होणाऱ्या पेढ्या, त्या पेढ्यांच्या मागणी म्हणजे त्या पेढ्या राहुलच्या नावावरती त्यांनी करून घेतल्यात. आता मात्र इकडे सरोज चिडते. चिडलेली सरोज मात्र आता म्हणते, तू काहीतरी फेकाफाकी करू नकोस, मला फोन करून हे सगळं कन्फर्म करू दे. मग सरोज आपल्या पेढीवरती कॉल करते आणि नवीन रजिस्टर असलेल्या पेढ्या कुणाच्या नावावरती आहेत तेव्हा सरोजला जे समजतं सरोजच्या पायाखालची जमीन हादरते, कारण नवीन रजिस्टर झालेल्या पेढ्या या आता इकडे राहुलच्या नावावरती असतात, म्हणजे चांदेकरांच्या पेढ्यांमधून या दोन पेढ्या कट होऊन आता मात्र राहुलच्या झालेल्या असतात. सरोजला कलाचं म्हणणं पटतं आणि आता कलाचं हे म्हणणं पटल्यावर सरोज चिडते. आता मात्र इकडे सरोज विचारायला येते, मग आताच्या आता मला रोहिणीला जाब विचारायचे, त्याआधी ती अद्वैतला जाब विचारते. ती अद्वैतला सांगते, हे बघ जे कला बोलते ते खरं आहे का? यावरती अद्वैत म्हणतो, काय हिने सांगितलंय? यावरती कला सांगते, मी काही नाही सांगितलेलं आहे, रोहिणी मॅडमनी जे पेढ्यांचं कारस्थान केलंय तेच सांगितलंय आणि रोहिणी मॅडमनी अशोकला पैसे दिले तेच सांगितलंय. यावरती अद्वैत म्हणतो, तू तर मला म्हटली होतीस की तू कुणालाही हे सत्य सांगणार नाहीस. कला म्हणते, घरामध्ये मी कुणाला काहीही सांगितलं नाहीये, फक्त सरोज मॅडमना सांगितलंय, कारण मला असं वाटतंय की हीच ती संधी आहे ज्या संधीचा वापर करून आपण आपल्या दोन पेढ्या सोडवून घेऊ शकतो. अद्वैत म्हणतो, तू स्वतःला आपण आपण म्हणतेस? यावरती कला म्हणते, तू मला जरी मानत नसलास ना चांदेकर, तरी सुद्धा माझ्या नावाच्या मागे चांदेकर हे नाव लावल्यामुळे मी मला आपणच म्हणणार आणि या सगळ्यामध्ये मला मी घरचीच वाटते, कारण माझ्या नावापुढे चांदेकर नाव लावलंय. यावरती सरोज सांगते, हे बघा आता काहीही घडलं तरी आपल्याला रोहिणीला जाब विचारायला पाहिजे. कला म्हणते, सरोज मॅडम थांबा, आता आपण एक नाटक करायचं आहे. या नाटकामध्ये रोहिणी मॅडमना असं अडकवायचं आहे की रोहिणी मॅडम स्वतःहून त्या दोन पेढ्या आपल्या ताब्यात देतील आणि ही मागणी तुम्ही करायची. यावरती सरोज म्हणते, हे कसं शक्य आहे? रोहिणीच्या हातामध्ये गेलेली एखादी वस्तू पुन्हा परत येणं हे महाकठीण आहे. कला म्हणते, तेच कठीण काम मला आता सोपं करून दाखवायचं आहे. यावरती मग मात्र सरोज म्हणते, काय डोक्यात काय तुझ्या? कला म्हणते, माझ्या डोक्यात काय आहे ना ते मी तुम्हाला नंतर सांगेन, असं म्हणत कला आता इकडे रोहिणी पाहते असं अद्वैतला पाहायला सांगते. बघतायत का रोहिणी मॅडम, बघतायत का रोहिणी मॅडम? त्यावरती अद्वैत म्हणतो हो रोहिणी बघतीये. रोहिणी बघते म्हटल्यावरती कलाचं काम सुरू होतं. कला म्हणते चांदेकर तू का असं केलंस? तिसरी जी क्लिप आहे ज्या क्लिपमध्ये रोहिणी मॅडम अशोकला पैसे देत आहेत ती क्लिप सगळ्यांसमोर का नाही आणलीस? आणि तू नसलीस ना आणली तरी ती तिसरी तिसरी क्लिप माझ्याकडे आहे आणि ती तिसरी क्लिप मी सगळ्यांना दाखवणार. माझी बहीणला अडकवण्यासाठी तुझ्या आत्याने जे काही कारस्थान केलंय ते मला सगळ्यांच्या समोर आणायचंय. रोहिणी चपापते. आत्तापर्यंत रोहिणीला वाटत असतं की तिसरी क्लिप कलाच्या हातात लागलीच नाहीये, पण तिसरी क्लिप कलाच्या हातात लागलेलं रोहिणीला ज्या वेळेला समजतं रोहिणीच्या पायाखालची जमीनच हादरते. रोहिणी विचार करते नाही नाही ही कला दिसते तितकी साधी सोपी सरळ नाहीये. जर का हे सगळं भांड आबांना कळलं तर या परिस्थितीमध्ये मला घराच्या बाहेर काढायला डॅड कमी नाही करणार. ते काही नाही, या सगळ्यामध्ये मला आता या दोघां घोळात घेतलं पाहिजे. त्याच वेळेला मग मात्र सरोजच्या हातामध्ये ते लेटर येतं, ज्या लेटरमध्ये दोन पेढ्या इकडे रोहिणीच्या नावावरती केलेल्या असतात आणि तिने वकिलांना फोन करून त्या दोन पेढ्या रिव्हर्स घेण्याचे कागदपत्र बनवून घेतले असतात अर्जंटमध्ये. तोपर्यंत तिकडे आता रोहिणी येते. रोहिणी आल्यावरती ती म्हणते हे कसले पेपर आहेत? त्यावरती मग मात्र आता इकडे तिला लगेच सरोज सांगते एक मिनिट रोहिणी, हे पेपर ना, हे पेपर तू ज्या पेढ्या राहुलच्या नावावरती घेतल्यास ना त्या रिव्हर्स करायच्या आहेत. रोहिणी म्हणते काय, आणि हे तुला कसं कळलं सरोज वहिनी? सरोज म्हणते मला सगळं समजलंय, पण तू आत्ताच्या आत्ता या पेपरवरती सह्या कर. यावरती मग मात्र कला म्हणते रोहिणी आत्या तुम्ही या पेपरवरती सह्या करताय की या पेपरवरती सह्या करण्याच्या ऐवजी मी ह्याच्यामधला व्हिडिओ आहे तो घरच्यांच्या समोर आणू? आता मात्र रोहिणी समजते की हिने आपल्याला अचूक ट्रॅपमध्ये अडकवलेला आहे. रोहिणी म्हणते कला तू काय मला ब्लॅकमेल करतेस? यावरती सरोज म्हणते अगं इतक्या खालच्या पातळीला तू उतरशील असं वाटलं नव्हतं. मला त्या खऱ्यांबद्दल बिलकुल आपुलकी माया प्रेम काहीही नाहीये, पण तिला अडकवण्यासाठी, त्या एका मामूली मुलगी मुलीला अडकवण्यासाठी तू इतक्या खालच्या पातळीला आलीस. हे जर का आबांना समजलं तर माहिती आहे ना तुझी ह्या घरामधून धूम धडाक्यात रवानगी होईल. त्यामुळे हे घरच्यांना किंवा आबांना किंवा बाकी कुणालाही न कळायचं असेल, तुझ्या सुनेच्या नजरेमध्ये तुझा मान खाली जायचा नसेल तर ताबडतोब या पेपरवरती सह्या कर. रोहिणी विचार करते अरे बापरे, म्हणजे ह्या दोघी जणी एकत्र झाल्या आणि माझी वाट लावतायत. मग रोहिणी अद्वैतला आवाज देते. अद्वैतला आवाज दिल्यावर ती रोहिणी म्हणते अद्वैत तू मला वचन दिलं होतंस ना की या सगळ्यामध्ये दोन पेढ्या राहुलच्या असतील. अद्वैत म्हणतो मी माझ्या वचनाचा पक्का आहे, मी पेढ्या परत मागितल्यात का? हे सगळं आता आईला समजलंय, आईला समजलंय आणि तू जे काही केलंयस ना ते मला काही माहित नाही, त्यामुळे याच्यामध्ये आता माझा काही रोल नाहीये, जे काही ठरवायचं ते तू आई या दोघींनी मिळून ठरवा. तितक्यात आबा येतात, काय चाललंय तिकडे? यावरती कला म्हणते काही नाही, म्हणजे रोहिणी आत्या ना एका पेपरवरती सह्या करतायत, म्हणजे त्यांना ना अद्वैत तेच सांगतोय. रजनी म्हणते कसले पेपर? रजनीला काही कळून न देता आता मात्र रोहिणी म्हणते वहिनी आण ना ते पेपर इकडे, पटकन मी सह्या करते. आबा म्हणतात रोहिणी आज काय झालंय तुला? आज कोणत्याही बाबतीत कुणाशी आर्ग्युमेंट न करता सह्या करतेस? यावरती सरोज म्हणते, आबा म्हणजे रोहिणीला आपल्या चुकीचा पश्चाताप झालाय, रोहिणी सुधारते आहे, रोहिणी करतेस ना सही, असं म्हणत सरोजने रोहिणीची सही घेतलेली असते. कला आणि सरोज या दोन वाघिणी एकत्र येत रोहिणीचा पर्दाफाश करत चांदेकरांच्या करोडोच्या दोन पेढ्या या तिच्या तावडीतून सोडून घेण्यामध्ये यशस्वी झालेल्या असतात. ज्या वेळेला सरोज आणि कला या दोघी एकत्र येतील तेव्हा मात्र रोहिणीची या घरातून कायमची हकलपट्टी व्हायला वेळ लागणार नाही. पण आता सरोज कलाला कसं एक्सेप्ट करणार, कलाचं महत्त्व सरोजला कसं समजणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.